एम पी एस सीनं एक वेळापत्रक जाहीर करावं की त्या दिवशी तोच पेपर झाल्यानंतर, म्हणजे कसं आर्थिक गोष्टीत माणूस त्या हिशोबाने अभ्यास करतो.
की ह्या परीक्षा वेळेवर न झाल्यामुळं दरवर्षी असं लांबत लांबत चालल्यामुळे मुलांची वय वाढले आणि वय वाढल्यामुळं म्हणजे सामाजिक दडपणही येतं.
आणि प्रत्येक म्हणजे आता ज्या मागे परीक्षा झाल्या तर अं, बऱ्याच मुलांचे चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये खर्च झाला परीक्षांवर नुसता.
त्याच्यामध्ये पन्नास टक्क्याचा कोटा हा फवारणी कर्मचाऱ्यासाठी राखीव होता. तर मुलांनी ते फवारणीचे फ्रॉड सर्टिफिकेट काढलेले, त्याच्यामुळं जे जेन्युअन मुलं होते ते बाहेर पडलेले आणि ज्यांना नव्वद नव्वद ब्याण्णव मार्क आहे ते सगळे आतमध्ये आलेले. पाच पाच सहा सहा वर्ष मुलं पुण्यामध्ये राहतात, त्यांचं सगळं दडपण आलेलं आहे, ते घरी येऊ शकत नाही.
अगोदरची भरती तीच रखडलेली असताना तुम्ही जर अ, तिसरी भरती काढताय तर हे कुठंतरी अ, नवीन विद्यार्थ्यांच्यावर दडपण आल्यासारखं आहे.
अ, मागील दोन वर्षापासून आम्ही ऐकत आहे की बुवा नगर परिषदच्या जागा दोन अडीच किंवा अडीच हजार पद रिक्त आहे, तर त्यामध्ये दोन वर्ष झाले कुठलीही हालचाल नाहीये.
अ, नमस्कार मंडळी, मी Gaurav Deshmukh, अ, ganitparavarchi या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एमपीएससी स्पर्धा परीक्षेचे जे लोक तयारी करतात, जे विद्यार्थी तयारी करतात, त्याच्या काय काय अडचणी सध्याच्या परिस्थितीत चालू आहेत त्याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहे. तर दादा, तुझं नाव सांग आणि नक्की काय काय अडचणी तू सध्या फेस करायला त्याबद्दल थोडीशी माहिती सांग.
माझं नाव प्रतीक शेळके. मी इथे बुलढाण्यातच अभ्यास करतो आणि सध्या राज्यसेवेमध्ये जागांचा खूप प्रॉब्लेम आहे. जागा वाढून येत नाहीये आणि रिझल्ट रिझल्ट पण लवकर लागत लावत नाहीये राज्यसेवेवाले. आणि आता दोन हजार पंचवीस पासून जे नवीन अ, हे लागू केले त्यांनी, अ, हा डिस्क्रिप्टिव्ह मेन्स डिस्क्रिप्टिव्ह केली गेली आहे, तरी अ, ते एवढं लवकर व्हायला नव्हतं पाहिजे असं विद्यार्थ्यांचं मत आहे. आणि रिझल्ट पण लवकर लागत नाही आणि जागा पण खूप कमी येतात राज्यसेवेच्या.
अ, तर दादा, तुझं काय मत आहे याच्यावर की रिझल्ट लवकर लागत नाही आणि यांचं मत आहे की जागा पण ल- ये- न- नसतात, म्हणजे लवकर येत नाहीत, असं तुझं काय मत आहे?
बरोबर आहे, जागा तर लवकर येतं, म्हणजे ल- जागा त्या मानानं खूप कमी असतात आणि ती पद्धती जी बदलली ती समजा ती यो- काही प्रमाणात योग्य आहे, काही प्रमाणात अयोग्य पण आहे. मुळात काहीतरी वेळ द्यायला पाहिजे होता आणि मुलांचं म्हणजे आर्थिक बाबतीत शोषण होतंय. मुळात एम पी एस सीनं एक वार्षिक एक आपलं प- वेळापत्रक जाहीर करावं की या दिवशी हाच पेपर होईल, केंद्र जसं युपीएससी जसं किंवा केंद्रातल्या अदु अदुगर परीक्षा असतात किंवा स्टाफच्या ह्याच्या की त्यांचं वेळापत्रकानुसार की महाराष्ट्राच्या एम पी एस सीनं एक वेळापत्रक जाहीर करावं की त्या दिवशी तोच पेपर झाल्यानंतर म्हणजे कसं आर्थिक गोष्टीत माणूस त्या हिशोबाने अभ्यास करतो. आणि राहिला मुद्दा बाकीच्या पेपरचा, तर या बाबतीत बी बरेच आता आर्थिक बाबतीत म्हणल्या म्हणजे की आता नऊ नऊशे रुपये T C S I B P S paper होतात, जागा खूप कमी असतात आणि इतकं करून पण बाकी ठिकाणी आता का असं फ्रॉडच्या आपण ऍक्च्युली आम्हाला माहित नाही, पण कानावर ऐकू येतात की कोणी सर्टिफिकेट काढून लागलं, फ्रॉड करून लागलं, या गोष्टी कमी व्हायला पाहिजेत, तेव्हा काही मानसिक दडपण कमी होतं तेवढंच आमच्यावर.
तर अं, बरेचसे परीक्षेत फ्रॉड वगैरे होतात, स- म्हणजे जे फेक सर्टिफिकेट काढतात, त्यावर तुमचं काय मत?
सर, हे फेक सर्टिफिकेट काढता हे म्हणजे विषय असा आहे की हे अ, म्हणजे न्यूजपेपरवरती आम्हाला बघायला भेटतं, कुठं कानावर ऐकतं, कुठं सोशल मीडियाद्वारे आम्हाला कळतं बुवा फेक सर्टिफिकेट करून लागले. तर हे जे म्हणजे अप्रत्यक्षरित्या हे जे मेहनत करणारे मुलं आहे, जे क- मनापासून तयारी करतात, हे त्यांच्यावर खूप मोठा अन्याय आहे. यावर अ, शासनानं काहीतरी करावं असं आमची इच्छा आहे. आणि हे जे अ, परीक्षेचं जे वेळापत्रक आहे त्या वेळापत्रकानुसारच पेपर व्हावे, कारण एक एक महिना प्रत्येक वेळेस एक एक महिना वाढल्यामुळे काय होतं माहिती आहे का, आमचं आर्थिक नियोजन अ, म्हणजे बिघडतं. कारण अ, घरून येणारे आमचे जे पैसे असतात वगैरे, आता बर बरेच मुलं इथं रूमवरती राहतात आणि बरेच अ, श- शेतकऱ्यांचे कष्टकऱ्यांचे मुलं आहे आणि इथं राहायचं म्हणल्यावर चार पाच हजार तरी खर्च येतो. तर मग ते आर्थिक नियोजन हे प- लांबत गेल्यामुळं बिघडतं आर्थिक नियोजन. आणि दुसरा नियो- विषय असा आहे की ह्या परीक्षा वेळेवर न झाल्यामुळं दरवर्षी असं लांबत लांबत चालल्यामुळे मुलांची वय वाढले आणि वय वाढल्यामुळं म्हणजे सामाजिक दडपणही येतं. वि- उदाहरणार्थ लग्नाचं दडपण येतं आणि अशा बऱ्याचशा अं, परिस्थितींना मु- मुलांना फेस करावं लागतं या गोष्टीमुळे.
आताच एक पुण्यात आंदोलन झालं म्हणजे आठ पंधरा दिवसाआधी, तर त्यावरती तुमचं काय मत आहे, म्हणजे नक्की काय झालं होतं तिथं?
सर, आंदोलनाचा असा विषय होता की ते अ, आरक्षणाचा विषय होता E W S A C B सीचा, तर ते पंचेचाळीस दिवस आंदोलन पुढे गेलं पाहिजे त्याच्यासाठी होतं. आणि कंबाईन ग्रुप बीच्या ज्या जागा आहे त्याचे वाढीसाठी ते आंदोलन झालं होतं. या तुटपुंजा जागेमध्ये इतके मुलं सध्या स्पर्धा परीक्षेचे मुलं आहे, चार चार पाच पाच लाख मुलं फ्रीचे फॉर्म भरतात. त्या प्रमाणामध्ये जे ॲड येते ती एकदम कमी जागेची येते, त्यामुळं बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झालेला आहे इथं जास्त करून. आणि मुलांचं वय पण वाढत चाललेलं आहे. आता दोन हजार तेवीसच्या लिपिकचे निकाल आत्ताशिक लागलेला आहे, म्हणजे कमीत कमी तीन वर्ष चालली प्रोसेस, तरी अजून मुलांना इथं जॉईनिंग यायला दिवाळी वगैरे येईल. तर अ, खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे इथे पोरांचा. आर्थिक अडचण, सामाजिक अडचण, सगळ्याच प्रकारे.
तुमचं गव्हर्नमेंटला याबद्दल म्हणजे तुमचं काय म- मत आहे समजा की गव्हर्नमेंटने काय करायला पाहिजे आणि त्याचा जो आयोग आहे एमपीएससीचा, तर त्यांनी काय काय म्हणजे निर्णय घेतले पाहिजे अजून नवीन तुम्हाला असं वाटतं? तुम्ही सांगितलं की वेळापत्रकचं, पण दुसरं पण काही असं आहे का की बा आर्थिकदृष्ट्या काही गोष्टी असतील किंवा तुमचं समजा मनोबल वाढवण्यासाठी काही गोष्टी असतील, त्या काय वाटते तुम्हाला?
आता समजा आता या I B P S T C S ज्या परीक्षा घेतल्या समजा, त्या सगळ्या एमपीएससी ने घ्यायला पाहिजेत. वा- अगोदर मी सांगितलं की वेळापत्रक जाहीर करायला पाहिजे की त्या टायमाला तोच पेपर झाला पाहिजे. आणि इतरही समजा की एक अं, समजा फी तर कमीच आहे एमपीएससीची, पण हेच T C S I B P S या परीक्षा सगळ्या एमपीएससीने घ्यायला पाहिजेत. आणि या दुसरा मुद्दा आहे की जागा भरपूर खाली आहेत, अजूनही भरपूर रिक्त आहे, पण शासन जागाच काढत नाहीये. मग त्यामुळं त्या जागा लवकरात लवकर काढायला पाहिजे, जेणेकरून मग ग्रा म्हणजे ग्रामीण भागातल्या मुलांना तेवढीच संधी भेटते. कारण की सामाजिक दडपण खूप झालंय, वय वाढत चाललं, लग्न आणि शेतकऱ्याच्या पोराला पोरी देऊ राहिलं कोणी आता, आणि त्यामुळं बी आणि सध्या ट्रेंडिंग झालं की नोकरीच, नोकरी नोकरीच पाहिजे, नोकरीशिवाय पोरी देत नाही. मग त्यामुळं हा ही समस्या आहे आमची.
ते अं, अजून असं होतं की पी एस आयच्या तीन हजार जागा खाली आहेत म्हणतात आणि त्यांनी दीडशे का दोनशे अशा काहीतरी जागा काढल्या होत्या, पण त्याची पण भरती म्हणजे लांबवली त्यांनी किंवा त्याचे पेपर्स काढले नाही, त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
अं, सर, त्यां म्हणजे जी भरती लांबवली त्यांनी किंवा जागा जास्त असूनही ते का कमी प्रमाणात काढतात सर, तर सर अं, माझं असं मत आहे की ज्या प्रमाणात आपली लोकसंख्या जी वाढलेली आहे किंवा अं, आपल्याला ज्या सामाजिक गरजा आहे त्याच्यानुसार अं, आपल्याला प- पोलीस खात्यामध्ये जे आपले मो- अधिकारी उपलब्ध व्हा- व्हाय- व्हायचे असतात ते उपलब्धही होण्यावर राहिले आणि त्यामुळे जो आपला क्राईम रेट आहे जो तो मला असं वाटतो सध्या वाढलेला आहे.
बरोबर आहे. म्हणजे समजा असं बीड सारखा जिल्हा असेल, कोणची पण जिल्हे असतील, त्यात कसं की जास्त क्राईम रेट वाढला तुमचं असं मत आहे की कारण की या भरती झाल्या नाहीत P S I. Okay. T C S आणि I B P S या परीक्षा आहेत, तर याबद्दल तुमचं काय मत?
टी सी एस आणि I B P S ज्या परीक्षा घेतात त्या परीक्षेसाठी जी जी फी आकारली जाते ती अ, म्हणजे सर्वसामान्य मुलांना परवडत नाही. म्हणजे एमपीएससी ची फी कुठेतरी साडेतीनशे रुपये साडेतीनशे रुपयाच्या आसपास असते आणि टी सी एसच्या एका परीक्षेची फी हजार रुपयापर्यंत असते. तर आणि प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळा फॉर्म भरावा लागतो. आणि T C S I B P S हे जे सेंटर ते तर अमरावती, औरंगाबाद किंवा अशा वेगवेगळ्या ठिकाणी सेंटर देतात, तर तो खर्च मुलांना परवडत नाही, कारण महिन्याचा खर्च कुठेतरी पाच सहा हजार रुपये लागणार आणि परत जिल्हा तो T C S I B P S साठी फॉर्म भरायची फी हजार रुपये आणि ते जायचं पण अमरावती, जळगाव या ठिकाणी जायला हजार दीड हजार रुपये लागतो मुलांना. आणि प्रत्येक म्हणजे आता ज्या मागे परीक्षा झाल्या तर अं, बऱ्याच मुलांचे चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये खर्च झाला परीक्षेवर नुसता. आणि हे जर एमपीएससीने जर घेतलं असतं तर जे अभ्यास करणारे होतकरू मुलं आहेत त्यांचा त्यात फायदा झाला असता, पैसे पण वाचले असते. आणि ब- ब- बरे बऱ्याच जिल्ह्याचा कट ऑफ कुठेतरी कमी लागतो आणि एखाद्या जिल्ह्याचा जास्त लागतो कट ऑफ. मग त्या कुठेतरी समजा जळगावचा दीडशे दीडशे लागला तर मग एखाद्या मुलाला दीडशे मार्क असते समजा, किंवा तिकडे बीडमध्ये एकशे तीस वर दुसरा मुलगा लागतो, असं असं म्हणजे ते मुलांचं नुकसान होतं.
आणि एक अं, महत्वाचा मुद्दा बोलले तुम्ही की पेपर फुटी आणि हँडिकॅप सर्टिफिकेटचं, तर त्याच्यावर काय बोलायचं तुम्ही?
पेपर फुटीचा हा महत्वाचा विषय सर, कारण की आता आम्ही एका पेपरची फी म्हटलं तर हजार रुपये, येण्या जाण्याचा खर्च हजार रुपये, लागतात दोन हजार रुपये. तर याच्यामध्ये काय झालं, तलाठी भरतीचा जो पेपर झाला होता त्याच्यामध्ये बऱ्यापैकी भ्रष्टाचार होऊन मुलं लागलेले होते आणि ते बऱ्यापैकी आमच्या पुण्याची जी समिती एमपीएससीची जी समिती, त्यांनी ते प्रकरण बाहेर पण काढलं होतं, पण त्याच्यावर काही चौकशी झालेली नाही. आणि जो दुसरा मुद्दा आहे दिव्यांगाचा सर्टिफिकेटचा, त्याच्यामुळे जे जेन्युअन मुलं आहे ते मुलं मागं पडतायत आणि जे फ्रॉड सर्टिफिकेटवाले ते सगळे आतमध्ये येत आहेत. आणि तिसरा लेटेस्ट जर कधी मुद्दा म्हटला तर आता जी मागे जिल्हा जिल्हा परिषदची जी आरोग्य सेवकची भरती झाली होती त्याच्यामध्ये पन्नास टक्क्याचा कोटा हा फवारणी कर्मचाऱ्यासाठी राखीव होता. तर मुलांनी ते फवारणीचे फ्रॉड सर्टिफिकेट काढलेले, त्याच्यामुळे जे जेन्युअन मुलं होते ते बाहेर पडलेले आणि ज्यांना नव्वद नव्वद ब्याण्णव मार्क आहे ते सगळे आतमध्ये आलेले. तर याच्यावर काहीतरी सरकारने केलं पाहिजे, तसं आम्ही निवेदन देणार आहे आता कलेक्टर, सीओ साहेब, सगळ्यांना, विभागीय आयुक्त आम्ही यांना भेटणार आहे आता सोमवारी. तर हे सगळे फ्रॉड प्रोसेस आहे, त्याच्यामुळे काय होतं, जे फ्रॉड मुलं आहे ते सगळे लागतात, जे अभ्यास करणारे पाच पाच सहा सहा वर्षापासून त्यांना मानसिक ताण येतोय, त्याच्यामुळे सुसाईडचे प्रमाण वाढते. सरकार लवकर म्हणजे एमपीएससी आयोग लवकर निकाल लावत नाही, जागा कमी काढतंय, हे सगळे बरेच प्रॉब्लेम आहे मुलांची सध्याच्या स्थितीला. पाच पाच सहा सहा वर्ष मुलं पुण्यामध्ये राहतात, त्यांचं सगळं दडपण आलेलं आहे, ते घरी येऊ शकत नाही, एवढं प्रेशर आहे त्यांच्यावर.
अं, दादा, शिक्षण भरतीचा सुद्धा एक मुद्दा होता, त्याबद्दल थोडीशी माहिती सांगा काय?
सर, अ, शिक्षक भरतीचा विषय असा आहे की शासन अ, एकाच वेळेला शिक्षक भरतीच्या खूप साऱ्या जागा काढते आणि त्याच्यानंतर चार पाच वर्ष त्याच्यामध्ये अ, परत जागा काढत नाही सरकार. तर मागच्या वेळेस शिक्षक भरती जवळपास दोन हजार एकोणावीस मध्ये झाली, त्याच्या अगोदर दोन हजार अकरा मध्ये झाली होती आणि नंतर दोन हजार एकवीस मध्ये झाली. तर दोन हजार एकवीस मध्ये झालेली शिक्षक भरती आहे तिची सेकंड फेज अजूनही बाकी आहे. म्हणजे त्याच्यामधले जे विद्यार्थी आहे त्या त्यांना अजूनही त्यांनी जॉईनिंग दिलेली नाही. तर माझं म्हणणं असं आहे की ती जी सेकंड फेज आहे ती फेज कंप्लीट झाल्यानंतर सरकारने थर्ड फेजसाठी जायला हवं. कारण अ, अगोदरच तुम्ही जी अगोदरची भरती आहे तीच रखडलेली असताना तुम्ही जर अ, तिसरी भरती काढताय तर हे कुठंतरी अ, नवीन विद्यार्थ्यांच्यावर दडपण आल्यासारखं आहे. कारण आम्ही एमपीएससी करणारे विद्यार्थी आहे आणि आम्ही साईड बाय म्हणून शिक्षक भरती समजा, तर जर अ, शिक्षक भरती आम्हाला देता येत नसेल, आम्ही फक्त एका महिन्यामुळे शिक्षक भरती आमची हुकणार आहे. तर ॲपेड विद्यार्थ्यांना सरकारने चान्स दिला पाहिजे आणि अ, जेव्हा जॉईनिंग येईल तेव्हा त्यांना अ, त्यांचे डॉक्युमेंट जे आहे ते देण्याची संधी द्यायला हवी.
असं माझं म्हणणं आहे.
सर, सरळ सेवेचा असा विषय आहे की अं, मागील दोन वर्षापासून आम्ही ऐकत आहे की बुवा नगर परिषदच्या जागा दोन अडीच किंवा अडीच हजार पद रिक्त आहे, तर त्यामध्ये दोन वर्ष झाले कुठलीही हालचाल नाहीये. आणि नगर परिषदेचे जे खातं आहे आपलं, ते आपले माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथ राव शिंदे जी होते ते त्यांच्याकडे आहे. तर आमची त्यांना विनंती आहे की बुवा याला जागा तुम्ही लवकरात लवकर भराव्या आणि ज्या महानगरपालिकेच्या जागा येणार होत्या त्याही लवकरात लवकर भराव्या, जेणेकरून आम्हाला एक संधी मिळेल.
अं, सरकारचा सुद्धा असं असते की इलेक्शनच्या टायमाला ते फक्त जागा काढतात, असं बऱ्याचशा जणांचं मत आहे. त्यावर तुमचं काय मत?
अ, बरोबर आहे. स- म्हणजे जेव्हा इलेक्शन असतात तेव्हाच अ, सरकार जागा काढतं, मे- मेगा भरती अ, करतं समजा, आणि नंतर चार वर्ष त्या पेंडिंग ठेवला जातो जागा आणि फक्त नंतर पुढच्या इलेक्शनसाठी म्हणजे राखीव ठेवलं जाते जागा. इलेक्शन संपलं की नंतर त्यांना विद्यार्थ्यांशी काही घेणं देणं नसतं. अ, बस.
तर अं, ह्या होत्या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्याच्या अडचणी. तर म्हणजे आपण बघू शकता की किती प्रमाणात त्यांना मानसिक ताण असतो किंवा त्यांच्या एमपीएससी जेव्हा ते करतात तर पहिल्यापासून ते अं, म्हणजे काही जागेवर त्रुटी असतात, काही जागेवर परीक्षा होत नाही, त्यांना परीक्षा द्यायला लांब जावं लागते. त्यानंतर म्हणजे आपण बघतो की आर्थिकदृष्ट्या अडचण येते. म्हणजे प्रत्येक ह्या त्यांना अडचणी, प्रत्येक जागेवर त्यांना अडचण असतात. तर गव्हर्नमेंटने सुद्धा यावरती लक्ष देऊन त्यांच्या ह्या ज्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न लवकरात लवकर करावा असं आमचं मत आहे. धन्यवाद.